नमस्कार मंडळी, आज तुमच्या घराघरातलं गावोगावी सतत भांडण लावणारं आणि कोर्टात फरफाट करणारा तसेच लाखो लोकांना पिळणारा प्रश्न म्हणजेच वडिलोपार्जित जमिनीवर पहिला अधिकार कुणाचा असतो? मुलगा की मुलगी, बायको की आई? आज मी हे इतकं स्पष्ट सांगणार आहे की पुन्हा कधीच गोंधळ होणार नाही. तर चला मुद्द्याला हात लावूया, थेट बोलूया, कायदा काय सांगतो हे स्पष्ट करूया. सर्वप्रथम लक्षात ठेवा, वडिलोपार्जित जमीन म्हणजे बाप आजोबाकडून आलेली वारस हक्काची जमीन. यावर पहिला अधिकार फक्त एकाचाच नसतो. कायद्यानुसार ही सहवारसदारी आहे, म्हणजे सर्व वारसदारांचा समान हक्क आहे. मुलगा आणि मुलगी दोघांना समान वाटा आहे. पूर्वी फक्त मुलांचाच अधिकार असायचा. 2005 साली कायद्यात बदल झाला. आज मुलगा आणि मुलगी दोघांनाही समान हक्क आहे. म्हणजेच आई बापाच्या वडिलोपार्जित जमिनीवर दोघांना समान वाटा मिळतो. भलेही मुलगी लग्न करून माहेर सोडून गेली तरीही तिचा हक्क कायम आहे. आता बघूया बायकोचा हक्क. बायकोचा हक्क थोडा वेगळा आहे. पती मरण पावल्यानंतर तिच्या पतीचा वाटा तिच्या नावावर येतो, पण थेट वडिलोपार्जित जमिनीवर तिला वारस म्हणून बायकोचा हक्क नाही, पण वारस हक्क म्हणून नवऱ्याच्या भागावर तिचा वाटा असतो. त्यानंतर आई. आई मुलाच्या हक्कात येते. आईचा हक्क मुलांच्या बरोबरीने येतो. जर त्यांचे पती म्हणजेच तुमचे वडील मरण पावले तर त्यांच्या वाट्यावर आईचा वाटा येतो. म्हणजेच मुलगा, मुलगी आणि आई सगळ्यांना समान वाटा. सोपं सांगायचं तर पती मरण पावला तर त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर मुलगा, मुलगी, बायको आणि आई चौघांना समान वाटा मिळतो. आता महत्वाचं, हा वाटा फक्त नावावर नाही, विक्रीसाठी, बांधकामासाठी, कर्जासाठी सर्वांच्या परवानगीशिवाय काहीच करू शकत नाही. जमीन विकायची असेल तर सर्व वारसदारांची नो ऑब्जेक्शन प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणूनच सांगते मंडळी, कायद्याची माहिती घ्या, फसवणूक टाळा आणि तुमचा हक्क राखा. हा व्हिडिओ तुमच्या घरात, गावात, मित्रांना शेअर करा, जेणेकरून कुणालाही फसवता येणार नाही. पाहूया पुढच्या भागात अजून दमदार माहिती. भेटूया पुढच्या व्हिडिओत.